नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल छाटणीनंतर ज्या आपल्याला दोन किडी सुरुवातीपासूनच उपद्रवी ठरतात आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढे भोगावा लागतो आणि अतिशय खतरनाक अशा या दोन किडी आहेत, या कीटकांचा आपण नायनाट वेळीच केला तर आपण द्राक्ष बागेमध्ये यशस्वी होऊ शकतो. तर ही दोन कीटक कोणते आहेत, यांचा संपूर्ण जीवनक्रम आणि त्यांच्यावरती कशा प्रकारे आपल्याला नियंत्रण आणायचं आहे याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिल्यांदा आपण या किडींविषयी माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम उडद्या थ्रिप्स हे की अतिशय खतरनाक अशी कीड आहे. सुरुवातीच्या कोवळ्या फुटी फस्त करून एक समान फूट होण्यामध्ये खूप अडथळा निर्माण करते. हिची वैशिष्ट्ये काय आहेत? उडद्या छोट्या, पातळ आणि पंख असलेले कीटक असतात. त्यांचा रंग सामान्यतः पिवळा, तपकिरी किंवा काळा अशा स्वरूपाचा असू शकतो. या किडींची लांबी सुमारे एक ते दोन मिलीमीटर असते. आता यांचा जीवनक्रम कसा आहे? उडद्याचा जीवनक्रम हा सुरुवातीला अंडी, लार्वा, प्युपा आणि प्रौढ अशा टप्प्यात विभागलेला असतो. एका हंगामात ते अनेक पिढ्या घेतात, म्हणजे एका हंगामात अनेक त्यांनी पुनर् पुनर्पिढ्या त्यांच्या निर्माण होतात. यांचं राहणीमान कसं असतं, आता हे कशा ठिकाणी वाढू शकतात? तर हे उबदार आणि कोरड्या हवामानात चांगलं यांना पोषक हवामान असतं, यामध्ये हे खूप वाढू शकतात. तर आता हे द्राक्ष बागेमध्ये आपला अटॅक कसा करतात? तर उडद्या द्राक्षाच्या नवीन पानांवर किंवा आपल्या नवीन फुटींवर आणि एकदम आता ऑक्टोबर छाटणीमध्ये द्राक्ष घडांवर देखील हा अटॅक करतो, परंतु आता सध्या कोवळ्या फुटींवर हा अटॅक करतो. त्या पानावर चांदीसारखे डाग तयार होतात, विकृती आणि फळांवर काळे ठिपके तयार होऊ शकतात. यामुळे फळांची गुणवत्ता ढासळते किंवा आपली फूट त्या ठिकाणी नेस्तनाबूत होऊन आपल्याला एक समान फूट मिळत नाही. आता याला हवामान कसं पोषक असतं? उडद्या कोरड्या उबदार हवामानात जास्त सक्रिय असतो. पावसाळ्यात त्याचा प्रादुर्भाव कमी होतो, परंतु सुकवाटीत म्हणजे ज्या ठिकाणी सुक म्हणजे थोडंफार सुकलेलं वातावरण आहे त्या ठिकाणी पावसाळ्यात देखील थोडंसं कोरड वातावरण झालं तयार तर त्या ठिकाणी ही कीड आणखीन तयार होऊ शकते. आता या किडीचा नुकसानीचा प्रकार कसा आहे? आता यामध्ये पानावर सूर्यप्रकाश पोहोचण्यास अडचण होते आणि त्याचबरोबर फोटोसिंथेसिस कमी होऊन झाड कमजोर होते. ह्या किडीचा जर प्रादुर्भाव झाला तर अनेक समस्या यामध्ये या ठिकाणी निर्माण होतात. आता मित्रांनो, आपण पाहिलं उडद्याबद्दल. आता या ठिकाणी पाहूया दुसरी कीड जी घेतलेली आहे आपण, ती म्हणजे मिलीबग्स. आता ही मिलीबग्स हिचे वैशिष्ट्य काय आहेत या किडीची? तर ही कीड मिलीबग्स पांढऱ्या कोटेदार आणि चिकट पदार्थासारख्या किडी असतात, ज्यावरती कापसासारखा धाग्यासारखा एक लेअर या किडींवरती असतो. याची लांबी सुमारे तीन ते सहा मिलीमीटर असते आणि त्या त्या या गटात राहतात की आता यांचा जीवनक्रम काय आहे ते पाहूया. मिलीबगचे जीवनक्रम अंडी, लार्वा आणि प्रौढ अशा तीन टप्प्यामध्ये विभागले असते. त्या अंडी घालतात आणि चिकट पदार्थ चिकट पदार्थात झाकतात, ज्यामुळे त्यांचे संरक्षण होते. आता या द्राक्ष बागेवरती आपल्या अटॅक कसा करतात, हल्ला कसा करतात? मिलीबग्स द्राक्षाच्या फांद्या, पाने, मुळे आणि फळांवर हल्ला करतात, ज्यासारखे त्यामुळे त्या सार साखरेचा, ज्या मिलीबगच्या साखरेचा चिकट पदार्थ ज्याला हनीड्यू सोडतात आणि ज्यामुळे काळी बुरशी, सुटी मोल्ड ज्याला म्हणतात, तयार होते आणि यामुळे झाड कमजोर होते आणि फळांचे दर्जा खालावते. आता हा ऑक्टोबर छाटणीतला याचा नुकसानीचा प्रकार झाला. परंतु जर खोडावरती, ओलांड्यावरती असलेली मिलीबग ही कीड या एप्रिल छाटणीनंतर प्रादुर्भाव करत असेल तर फुटींचा जो झुपक्याच्या आकाराच्या फुटी तयार होतात आणि पानं हे एकदम गोचटल्यासारखी त्या ठिकाणी तयार होतात आणि एक समान फूट मिळत नाही, फूट मागे पुढे होते आणि भयंकर आपल्याला त्या ठिकाणी त्याच्या परिणामाला समोर जावं लागतं. आता ही कोणत्या हवामानामध्ये येते कीड? मिलीबग्स उबदार आर्द्र हवामानात जास्त सक्रिय असतात. त्या सावलीच्या भागात आणि घनदाट वनस्पतीत, जे की आपल्या गोचडीचं झाड असेल किंवा सीताफळीचं झाड असेल आजूबाजूला, तर त्या ठिकाणी यांचा तो एक निवासस्थान आहे. आता याचं नुकसान आता पाहूया. नेमकं आपल्या द्राक्ष बागेमध्ये आपल्याला काय नेमकं नुकसान होते एप्रिल छाटणीमध्ये, आणखीन आपण त्या ठिकाणी डिटेलमध्ये पाहू. मिलीबग्समुळे झाडाची वाढ खुंटते, पा पाने फळे विकृत होतात आणि उत्पादनात मोठी घट पुढे भविष्यामध्ये येते. शिवाय चिकट पदार्थामुळे बाजारात आपल्या जे काही ऑक्टोबर छाटणीनंतर आपल्याला मार्केटमध्ये आता सध्या बऱ्याच जणांच्या द्राक्ष प्लॉटमध्ये मिलीबग्स होतं, ज्यांनी प्रिव्हेंटिव्ह स्वरूपाने नियोजन केलं नसेल तर त्या त्यांना खूप त्रास झालेला आहे आणि मार्केटमध्ये त्यांचा द्राक्ष भाव या मोठ्या चांगल्या स्वरूपाच्या भावात देखील कमी किमतीने विकावा लागलेला आहे. असा हा मिलीबगचा एक एकंदरीत आपल्याला नुकसान हे मिलीबग्स आपल्याला करत असतं. आता मित्रांनो, या दोन किडींचा आपण जीवनक्रम पाहिला, त्यांच्या नुकसानीचा प्रकार पाहिला, नुकसान कसं आपल्या द्राक्ष बागेमध्ये करतं हे पाहिलं. आता यावरती या किडींचं नियंत्रण कसं करायचं ते पाहूया. द्राक्ष बागेतील उडद्या आणि मिलीबगच्या नियंत्रणासाठी खालील काही पद्धती आहेत. यामध्ये आपण रासायनिक आणि बायोलॉजिकल पद्धतींचा इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट ज्याला I P M असं म्हणतात, यानुसार आपण यांचा या ठिकाणी आपण नायनाट करू शकतो. आता उडद्याचं नियंत्रण, या उडद्याचं नियंत्रण कसं करायचं? सुरुवातीला आपण बघा प्राकृतिक जे की आपल्याला जमतं मॅन्युअली हाताच्या साहाय्याने साफसफाई, बागेत पडलेली कोरडी पाने, फळे आणि वनस्पतींचे अवशेष काढून टाका किंवा त्या ठिकाणी रोटरच्या साहाय्याने कुजवून बेडमध्ये टाका, जेणेकरून उडद्यांना आश्रय मिळणार नाही. अशा स्वरूपाची स्वच्छता आपल्या द्राक्ष बागेमध्ये ठेवा. आणि सगळ्यात सगळ्यात भारी जर उडद्यासाठी तुम्हाला जर उपाय करायचा असेल तर प्रकाश सापळे, निळ्या रंगाचे चिकट सापळे, ब्ल्यू स्टिकी ट्रॅप्स जे की निळ्या रंगाचे असावेत, हे सापळे साधारण एकरी पन्नास ते शंभर या प्रमाणात लावा, जेणेकरून या निळ्या रंगाला ही कीड आकर्षित होते आणि त्या ठिकाणी चिटकून बसते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या द्राक्ष बागेतलं किडीचं प्रमाणही समजेल आणि तुम्ही त्या ठिकाणी नियंत्रण करण्यासाठी फवारण्या देखील कराल आणि याच ब्ल्यू स्टिकरमुळे तुमचं बऱ्या बहुतांशी मिलीबगचं नियंत्रण या ठिकाणी होणार आहे. आता या ठिकाणी आपण दुसरा एक रासायनिक पद्धतीमध्ये आपण याचं काय असं नियंत्रण करावं, तर इमामेक्टिन बेन्झोएट ज्याला प्रोक्लेम म्हणतो अर्धा ग्रामने प्रति लिटर पाणी यामध्ये फवारणी घ्या. त्याचबरोबर स्पिनोसॅड शून्य पॉईंट तीन एम एल याची फवारणी घ्या. सर्वसाधारणपणे या फवारण्या ह्या सकाळी दहाच्या अगोदर आणि सायंकाळी सातच्या अगोदर पाच ते सात या दरम्यान घ्या. आणि ह्या फवारणी करत असताना संध्याकाळच्या वेळेस चांगल्या या ठिकाणी या लागू पडतात आणि शक्यतो या फवारण्या सात ते दहा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन वेळा या फवारण्या सुरुवातीच्या काळामध्ये घ्या. त्याचबरोबर आणखी एक सांगायचं झालं तर या ठिकाणी खोड ओलांडे चांगल्या स्वरूपाने धुवून घेण्याचं देखील तुम्ही काम करा, ज्यामध्ये इकोडा नावाचं आमच्याकडे औषध आहे. हे मिलीबग्ज आणि उडद्या किडीवरती चांगल्या स्वरूपाने काम करतं. खास करून उडद्यावरती कराटेसोबत जर आपण दिलं तर चांगल्या स्वरूपाचं नियंत्रण आपल्याला मिळतं. याचं प्रमाण आहे एक लिटर पाण्यासाठी दीड एम एल इकोडा, जे की कृषीटेक या कंपनीचं आहे. आता बायोलॉजिकल कंट्रोल ज्या ठिकाणी आपल्याला शक्य असेल तर करा, ज्यामध्ये ट्रायकोग्रामा किंवा ॲनिसोप्लेनस यासारख्या परिजीवी कीटकांचा वापर करा. शक्य असेल तर तुम्ही हे करू शकता, नाहीतर रासायनिक पद्धतीने आणि एकात्मिक पद्धतीने तुम्ही करा. आता सावधगिरी काय बाळगायची आपल्याला उडद्यासाठी? उडद्याचा प्रादुर्भाव लवकर ओळखा आणि वेळीच त्यावरती नियंत्रण करा. फवारणीच्या वेळी संरक्षण कपडे आणि चांगल्या स्वरूपाचा मास्क तुम्ही वापरून चांगलं स्वतःला संरक्षित करून फवारणी त्या ठिकाणी करा. हे झालं आता उडद्याच्या बाबतीत. इकोडा नावाचं औषध आणि कराटे हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. बाकी स्पिनोसॅड आहे. या व्यतिरिक्त तुमचे आणखीन काही औषधाने तुम्हाला रिझल्ट आले असतील तर ते त्या ठिकाणी रेसिड्यू एक्सपोर्टसाठी येत नसेल तर ते वापरू शकता. तुमचा लोकल प्लॉट असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, आता मिलीबग्स या किडीचं नियंत्रण आपल्याला कसं करायचं आहे, तर आता यासाठी देखील आपल्याला द्राक्षबाग स्वच्छ ठेवायचे आहे. या ठिकाणी जे आपण उडद्या किडीसाठी आपण स्वच्छता केली आहे त्याप्रमाणेच या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आता या ठिकाणी प्रा-, प्राकृतिक जे आहे म्हणजे लेडी बर्ड, आता क्रायसोपरला आणि परजीवी यासारखे जे काही किटे आहेत आपण ह्या बागेमध्ये शक्य असेल तर सोडू शकता. आता हाताने काढणे, जर किडींचा प्रादुर्भाव कमी असल्यास हाताने किंवा ब्रशने या किडे आपण त्या ठिकाणी काढू शकतो किंवा फुटलेल्या पुढे ज्या काही रोग रोगट फुटी आहेत जुन्या द्राक्षबागेतल्या त्या बाजूला नेऊन आपण टाकल्या पाहिजेत उडद्या किडीच्या, त्यामुळे आपल्याला चांगल्या स्वरूपाचं नियंत्रण होतं. आणि पावसाळ्याच्या वेळेस आपण द्राक्षवेलीच्या खोडांवरची साल काढून त्या ठिकाणी आपण फवारणी घेणं खोडावरती चांगलं ठरेल. त्याचबरोबर स्लेअर प्रो सारख्या औषधाची ड्रिचिंग आपण जून जुलैच्या दरम्यान करावी. आणि सध्या जे आपण एप्रिल छाटणी झाली आहे या एप्रिल छाटणीच्या एक दोन दिवस अगोदर आणि एक दो, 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 दोन दिवस नंतर आपण त्या ठिकाणी खोड ओलांडे असे गच्च धुवून घेतले पाहिजेत, ज्यामध्ये आपण अपलाउड आणि क्लोरो पन्नास टक्के या औषधांचा वापर करून त्या ठिकाणी खोड ओलांडे चांगल्या स्वरूपाने धुवून घ्या. आता आणखीन काय नियंत्रण आपल्याला रासायनिक पद्धतीने करता येईल तर इमिडाक्लोप्रिड शून्य पॉईंट पाच एम एल किंवा क्लोरोपायरिफॉस दोन एम एल याप्रमाणे आपण या ठिकाणी फवारणी करून त्या ठिकाणी नियंत्रण करू शकता. त्याचबरोबर सायपरमेथ्रिन एक एम एलने आपण खोड ओलांड्यासाठी धुण्यासाठी वापरावं. या फवारण्या आपण दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने या घेणं साहजिक आहे. त्याचबरोबर ड्रिचिंगसाठी जून जुलैमध्ये मी सांगितलं स्लेअर प्रो आणि त्याचबरोबर इमिडाक्लोप्रिड सत्तर टक्क्यामधलं जे भेटतं, ज्याला ॲडमायर मार्केटमध्ये म्हणून ओळखलं जातं, हे देखील आपण त्या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये ड्रिचिंग करा. ड्रिपला न सोडता फवारणीच्या पंपाच्या सहाय्यानं या ठिकाणी ड्रिचिंग करा. हे आपण मिलीबग्स या किडीच्या नियंत्रणासाठी करू शकतो. हे झालं आता आपण रासायनिक पद्धतीचं नियंत्रण या ठिकाणी पाहिलं. आता या किडीमध्ये सावधगिरी आपल्याला सुरुवातीला कशी बाळगायची आहे. मिलीबगच्या चिकट पदार्थामुळे काळी बुरशी होऊ शकते, त्यामुळे वेळीच नियंत्रण महत्वाचे आहे. कीटकनाशकांचा अतिरिक्त वापर देखील या ठिकाणी टाळा. तुम्हाला जे काही मॅन्युअली शक्य आहे तेवढं करा. आता काही सामान्य टिप्स आपण यामध्ये पाहूया. हवामान स्वच्छ असताना फवारणी करावी, पावसाळ्यात फवारणी टाळावी किंवा विशेष काळजी घ्यावी. या ठिकाणी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, जर आपण आपल्या वेलीचा रोगप्रतिकारक क्षमता जर वाढवली, या ठिकाणी कंपोस्ट आणि जैविक खतं वापरून झाडे आपण चांगल्या स्वरूपाची मजबूत ठेवली तर आपल्याला या किडी प्रिव्हेंटिव्ह म्हणूनच उपाय यावरती करणं शक्य होईल. बागेत नियमित तपासणी करा आणि किडींचा प्रादुर्भाव वेळीच ओळखून यावरती एकात्मिक कीड व्यवस्थापनाप्रमाणे किंवा रासायनिक कीड व्यवस्थापनाप्रमाणे नियंत्रण करा. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये उडद्या आणि मिलीबग्सचा संपूर्ण यांचा जीवनक्रम, ह्या अटॅक कसं करतात, या ठिकाणी नुकसान कसं करतात आणि यावरती आपल्याला कशा स्वरूपाचं नियंत्रण करायचं आहे, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या फार्मिंगो क्रॉप केअर या यूट्यूब चॅनलला नक्की कमेंट करून आम्हाला कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते देखील सांगा. दिलेल्या बेल आयकॉनला देखील हिट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार्मिंगो क्रॉप केअरचं एप्रिल छाटणीचं जे नऊशे नव्याण्णव रुपयांचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन हे संपूर्ण ई बुक आणि पी डी एफ स्वरूपातील शेड्यूल लगेच खरेदी करा. खाली नंबर दिलेला आहे, यावरती संपर्क करा आणि आमचं हे शेड्यूल नक्की खरेदी करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.